साइकिल चलाना स्वास्थ्यवर्धक है. आगामी दिनों में अमरावती साइकिल एसोसिएशन द्वारा विदर्भ स्तरीय साइकिल प्रतिस्पर्धा का आयोजन किया जा रहा है. प्रस्तुत है वृत्तांत. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
अमरावती सायकलिंग असोसिएशनची ही प्रेस कॉन्फरन्स आहे. यामध्ये आपण press media, electronic media, print media, social मीडियावर ॲक्टिव्ह असलेले आपले सर्व पत्रकार बांधव, मीडिया पर्सन्स यांचं मी अमरावती सायकलिंग असोसिएशनतर्फे अतुल कळमकर सचिव आपल्या इथे सहर्ष स्वागत करतो. आजच्या या प्रेस कॉन्फरन्सला आमच्या असोसिएशनतर्फे आज इथे उपस्थित माननीय अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर कुलकर्णी सर, या अमरावती सायकलिंग असोसिएशनच्या विदर्भस्तरीय रेसचे मुख्य प्रोजेक्ट इन्चार्ज व आमचे सहसचिव डॉक्टर लक्ष्मीकांत खंडागळे सर, तसेच आमचे executive body members Praveen Jaiswal sir, तसेच आमचे एक सपोर्ट सहकारी मेंबर्स असोसिएशनचे सचिन पारेख सर, आपलं सर्वांचं इथे पुनश्च मी स्वागत करतो. आजच्या या महत्त्वपूर्ण प्रेस कॉन्फरन्सची सुरुवात करण्यासाठी मी आमचे प्रोजेक्ट इन्चार्ज श्री लक्ष्मीकांत खंडागळे सर यांना हा मंच सोपवतो. धन्यवाद.
सर्व पत्रकार परिषदला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचं मी हार्दिक स्वागत करतो. 7 जानेवारीला ही आपली विदर्भस्तरीय प्रथम विदर्भस्तरीय सायकल स्पर्धेचं आपण आयोजन करत आहे. या स्पर्धेची पूर्वतयारी ही पूर्णत्वास पूर्ण झालेली आहे. जवळपास या ठिकाणी आपण या स्पर्धेकरिता म्हणजे कोणत्याही प्रकारची इंजुरी न होण्याकरिता सर्व सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करण्यात आपण आलेली आहे. सर्वप्रथम मेडिकल व्यवस्था आपण या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे, ती आरोग्य विभाग अमरावती, त्यानंतर PDMC त्यांच्याकडून सुद्धा आणि रिम्स हॉस्पिटल यांच्याकडून आपल्याला पूर्ण युनिट म्हणजे डॉक्टरचं पूर्ण एक युनिट आपल्याला 3 वेगवेगळे युनिट मिळणार आहे आणि 5 ॲम्ब्युलन्स आपण या सेवेत आपण ठेवणार आहे. सोबतच श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे 125 ऑफिशियल्स म्हणजे ते या सर्व स्पर्धेकरता उपलब्ध करणार आहे, कारण एक्सप्रेस हायवे असल्यामुळे त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करणं फार गरजेचं आहे, कारण व्हॉलेंटियर्स आणि टेक्निकल ऑफिशियल याची सारी व्यवस्था त्या ठिकाणी श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातर्फे करण्यात आलेली आहे.
तिसरं, टेक्निकल पार्टमध्ये सिपना कॉलेज, म्हणजे सिपना कॉलेजचे महाविद्यालयाचे काही टेक्निकल ज्यांचा आमचा नेहमी संबंध असतो, तर सिपना महाविद्यालयातले 25 मुलं आणि त्यांचे स्टाफ ते सुद्धा आमच्यासोबत राहणार आहे. या व्यतिरिक्त सर्वात मोठा जो कळप आमचा आहे तो 250 सभासद आमचे सायकल असोसिएशनचे आहे. हे सर्व सभासद या सेवेला तत्पर राहणार. म्हणजे जवळपास हा 12 किलोमीटरचा जो रोड आहे, या रोडवर पूर्ण व्हॉलेंटियर म्हणून हे सर्व सभासद आणि त्या ठिकाणी असलेली व्यवस्था ही पूर्ण त्या ठिकाणी राहणार आहे. आणि रोडवर असलेली सर्व मार्किंग ही सुद्धा काल पूर्णत्वात झालेली आहे. उद्या एक जनरल मीटिंग आम्ही आयोजित करतो आहे, जे आम्हाला सर्वात महत्त्वाचं योगदान मिळालं ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे सलुजा फर्निचर यांनी आम्हाला ती जागा उपलब्ध करून दिली. त्यांचा जो लॉन एरिया आहे तो पूर्ण आम्हाला पार्किंग करता, म्हणजे सायकल जे आपण ठेवणार आहे 6 तारखेला, त्या 6 तारखेच्या सायकलसाठी त्यांनी पूर्ण उपलब्ध करून दिलेली लॉनची व्यवस्था, त्या ठिकाणी मुलांची पूर्ण जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था ही सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला सलुजा यांनी आम्हाला पूर्ण उपलब्ध करून दिलेली आहे. सोबत त्याच्या बाजूला एक सर्वात मोठं मैदान आम्हाला उपलब्ध, म्हणजे जो ज्यांचा पर्सनल प्लॉट आहे ते असे लखोटी आहे, त्यांनी सुद्धा ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली, ज्या ठिकाणी उद्घाटन आणि समारोपीय कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याच्याच ठिकाणी त्याच्या मागच्या बाजूला पूर्ण पार्किंगची व्यवस्था होणार. ही पार्किंग अमरावती शहरातली सर्व पार्किंग व्यवस्था त्या ठिकाणी पूर्ण उपलब्ध राहणार आहे. सोबत अमरावती शहरामधील पोलीस विभाग म्हणजे परिवहन विभाग आणि पोलीस बंदोबस्त हा सुद्धा आम्हाला पूर्ण मिळालेला आहे. CP साहेबांच्या तत्पर सेवेमुळं आम्हाला ही सुद्धा सुविधा उपलब्ध झालेली आहे की ती या ठिकाणी आम्हाला त्या सपोर्टेड ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जॉईंट रोड आहे त्या त्या ठिकाणी आम्हाला ही सर्व सुविधा त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध करण्यात येणार आहे. अशा प्रकारे सर्व तयारीविषयी आम्ही उद्याच्या या येणाऱ्या स्पर्धेकरता आम्ही तयार झालेलो आहे. 6 तारखेला सर्व मुलांना आम्ही किट वाटप करणार आहे, सकाळी 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. त्या ठिकाणी त्यांना किट वाटपमध्ये बॅग, बॉटल, पेन अशा प्रकारच्या वस्तू त्यांना देणार आहे, चेस नंबर देणार आहे, म्हणजे जो सायकलला बीप नंबर लावणार आहे तो सुद्धा त्या ठिकाणी आम्ही देणार आहे. तो सायकल त्या ठिकाणी त्यांची जमा होणार आहे. म्हणजे 6
स्वागत करतो, त्यांना अभिवादन करतो. मूलतः आपण लक्षात घ्या की ही स्पर्धा आयोजित करण्यामागे आमचं उद्दिष्ट असं आहे की सायकलिंग या खेळाचा प्रचार म्हणा किंवा सायकलिंग या स्पोर्ट्सचा प्रचार किंवा इन जनरल सायकलिंगचा सुद्धा प्रचार आपल्या अमरावती शहर आणि आजूबाजूला व्हावा, इव्हन विदर्भात व्हावा. आपल्याला सगळ्यांना तर माहिती आहे, प्रदूषणाच्या माध्यमातून आणि याच्या माध्यमातून जे खूप काम चालू आहे, त्यात आमचा एक छोटासा वाटा आहे की सायकलला महत्त्व देण्याचा. आणि सायकलची आवड किंवा सवय ही कोणामध्ये रुजवायची प्रथम, तर लहान मुलांच्या मध्ये, कारण ते आपलं भविष्य आहे, ते आपलं फ्युचर आहे.
यांच्याकरता आम्ही हे स्पर्धा म्हणून आयोजित करतो की त्यांच्यामध्ये आवड रुचावी, त्यांनी अधिक सायकल चालवावी, आपली तयारी करावी, हा आमचा उद्देश आहे. आणि याची सर्व तयारी तर सरांनी आपल्याला सांगितलंच आहे. आता तुम्हाला सर्वांना मी हात जोडून ही विनंती करतोय की याचं अधिकाधिक लोकांच्यापर्यंत हा पूर्ण वृत्तांत पोचवायला जर तुम्ही आम्हाला मदत केली तर तो आमचा जो उद्देश आहे तो खऱ्या अर्थाने सफल होणार आहे. आणि त्याच्याकरता तुमची मदत, तुमचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे.